पुणे पोलिसांच्या एकशे पाच जणांच्या पथकाने मध्य प्रदेशातील बडवानी जिल्ह्यातील उमरटी गावात अनधिकृतपणे पिस्तूल बनवणाऱ्या चार कारखान्यांवर छापे मारून तेथील पन्नास भट्ट्या उद्ध्वस्त केल्याची माहिती हाती आली आहे. या ठिकाणाहून छत्तीस जणांना ताब्यात घेण्यात आले असून मोठ्या प्रमाणात शस्त्रे व साहित्य जप्त करण्यात आले आहेत. ही कारवाई पोलीस उपायुक्त सोमय्या मुंडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. मोहिमेसाठी पुणे पोलिसांच्या विविध विभागातील एकशे पाच जणांचे पथक मध्य प्रदेशात गेले असून तेथे शनिवारी रात्रीपर्यंत उमरटी गावात तळ ठोकून होते, अशी माहिती पोलीस सहायुक्त रंजन कुमार शर्मा यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील, गुन्हे शाखेचे अतिरिक्त पोलीस आयुक्त पंकज देशमुख आणि उपायुक्त निखिल पिंगळे उपस्थित होते. शहरात टोळीयुद्ध आणि किरकोळ वादातून गोळीबाराच्या घटना घडल्या होत्या. या गोळीबारात सराईत गुन्हेगारांनी देशी पिस्तूलचा वापर केला होता. पोलिसांनी शहरात ठिकठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन राबवले. विमानतळ पोलिसांनी गेल्या आठवड्यात अकरा पिस्तुले जप्त केली होती. काळेपडळ पोलीस ठाणे खंडणीविरोधी पथकाची दहा पिस्तुले जप्त केली होती. ही पिस्तुले कोठून आणली याचा तपास करताना पोलिसांना मध्य प्रदेशातील साखळी उलगडली. छापेमारी दरम्यान सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, पोलिसांवर हल्ला होऊ शकतो, या शक्यता गृहीत धरून नियोजन करण्यात आले होते.
विमानतळ पोलीस स्टेशनचे एफ आय आर नंबर पाचशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्हा तसेच कालेपडल आणि इतर पोलीस स्टेशनचे गुन्ह्याचे मध्ये जप्त झालेले फायर आर्म्सचे चौकसी अंती असं निष्पन्न झाले की हे लोक बडवानी, जिल्हा मध्य प्रदेश यांचे उमरटी गावमध्ये या वेपन बनवण्याच्या यांचे जे आहे ते मिनी फॅक्टरीज आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडे जे आहे पुणे पोलीसचे टीम बडवानीमध्ये गेले आणि त्यांनी उमरटी गावमध्ये रेड केलेले आहे. या ऑपरेशन दरम्यान आपला पुणे पोलीसचे झोन फोरचे डी सी पी सोमय मुंडे यांनी लीड केलेले आहे. त्यांच्यासोबत क्राईम ब्रांचचे लोक, क्यू आर टीचे लोक, त्यानंतर वायरलेसचे लोक, गॅस गन सेक्शन असा एकूण एकशे पाच लोकांची टीम जे आहे ते या उमरटी गावमध्ये गेले आणि त्यांनी आज सकाळी सकाळी सर्च केलेलं आहे. या सर्च दरम्यान त्यांनी जे हे अग्निशस्त्र बनवण्याचे अड्डे होते ते पन्नास ध्वस्त केलेले आहे. त्यासोबतच त्यांनी छत्तीस लोकांना आतापर्यंत डिटेन केलेले आहे आणि त्यांची चौकसी चालू आहे. या रेडचे दरम्यान तिथे जे आहे ते अग्निशस्त्र बनवण्याच्या बरेच साहित्य पण जप्त करण्यात आलेले आहे आणि अजून हे प्रोसेस जे आहे ते गावामध्ये मध्य प्रदेश पोलीस यांच्या सहकार्याने चालू आहे आणि उद्या जे आहे ज्यावेळी हे टीम परत येतील त्यावेळी यांच्याबद्दल आपल्याला पूर्ण सविस्तर माहिती मिळणार आहे आणि ते जे आहे मीडियासोबत शेअर केले जाणार आहे. Thank you.